सुटला एक सुट्टीलाच गणला. आता सहा जणात लढत चालू आहे. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर असा शिस्तबद्ध मैदान, निमित्त आहे वाघजाई देवीच्या यात्रेचं आणि यात्रेचं तरसवाडीकरांचं मैदान.
फायनलचा फेरा कोण होतोय?
या मैदानातला फायनलचा फेरा पडतोय आणि एक नंबरचा मानकरी कोण ठरतोय?
तरसवाडीचा मानकरी.
आर्या लारा. आणि माझ्या मते बाजी मारली कुणी? पड्याल दिलीप नानान का अड्याल दादानं? शेवटच्या क्षणाला काय झाला? निकाल गेला कॅमेरामॅनकडं, कॅमेराचा आधार घेतला जातोय, परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. बैलाही पळली आणि ड्रायव्हरनंही या ठिकाणी कस शेवटच्या क्षणाला पणाला लावला. मागं पळत होता परंतु शेवटच्या क्षणाला चिटाकला आणि तोंड काढलं आणि मालकासाठी पळाला आणि मालकाचं नाव त्याने या ठिकाणी परत एकदा अजरामर करायचं ठरवलं. संयम कामी आला. बरेच जण म्हणले संपला बैल, कुठला संपत नसतोय, थांबतो आणि विश्रांती घेतो. आणि आता आमचा दुसरा बैल खालनं पळायला लागला.
लारा.
आताशी कळलं काय पैलवान?